पहा श्रेयांश cricket खेळायला वर चाललाय गच्चीवर, है ना श्रेयांश?
मैं
श्रेयांशने त्याचा छोटा बॅट बी घेतलाय आणि बॉल बी घेतलाय.
लवकर.
हाय कर.
गाडी भी घेतली नहीं.
कशा आहात तुम्ही? नाही,
हाँ, कहते हूँ तुम्हें क्रिकेट.
मस्तच असणार तुम्ही. तर चला श्रेयांश गच्चीवर cricket खेळायला चाललाय आणि आम्ही बी खेळू त्याच्यासोबत.
अगर पीछे गई तो मैं ला दूँ,
आणि मस्त बाहेर बी चांगला मोसम झालाय. चला ना,
पीछे गई तो मैं ला, मैं अपनी गलती में तू लाई. चलो
तर बाहेर बी मस्त मोसम झालाय.
पापा, चलो.
तर गच्चीवर तुम्हाला दिसेल बारिशचा मोसम झालाय मस्त बाहेर.
बारिश मम्मी, बारिश आएंगी तो हम नहाएंगे.
बारिश में नहाना है.
पापा चलो चलो, ये चले चले
बारिश इन तर आरू म्हणते मला आंघोळ करणार, नहाना है. तर श्रेयांश आमचा लय खुश झालाय. चल
चलो पापा.
चल एक मिनिट.
तिने टाकलं का ते?
तर मस्त स्लॅबवर मस्त मोसम झालाय पाण्याचा आणि मस्त लागू राहिलाय. श्रेयांश श्रेयांश त्याच्या पप्पाला म्हणते चला cricket खेळा.
चलो चलो.
चल.
cricket खेळलाय. <laughs> श्रेयांश श्रेयांश आमचा खूप मोठा शॉट मारते ना
हा दोनशे टाकलं मग गेम चालू. लय शिऱ्यान
श्रेयांश. अरे अरे, तिकडे नाही, तिकडे नाही.
धीरे.
मैं भी नहीं करना उधर गाड़ी चला गई. अरे गलती से पोपट झाली माहिती
त्या पोरगीनं गाडी टाकली तिकडे,
वजे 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 काय
गलती से गई.
गाडी, श्रेयांची गाडी.
मैं लागूंगी, मैं वाली है, मैं लागूंगी बाबा.
मागे मागे जा. इकडे याला याला दाखव ना.
तर पहा श्रेयांश कसं. अरे यार, काय झालं श्रेयांश?
धीरे से मारना. लय शिऱ्यान शिऱ्यान लय.
श्रेयांश इकडे, श्रेयांश. अरे गेला. आरामानं मारणं श्रेयांश.
चलो मागे मागे.
मागे दे, मागे दे, होय अजून मागे.
बस उधर का बन जाए तो मजा आ जाए.
आमच्या श्रेयांशला लय शौक आहे cricket खेळायचा आहे ना श्रेयांश?
मेरे लिए तो फेंको.
अच्छे से शॉट मारो, जैसे मारता है कि नहीं है.
देखना कैसा मारता हूँ. सही मार रहा वो लग रही.
<laughs>
पापा मेरे पास यार उधर का कब बनेगा?
कल.
कल बनेगा.
फिर परसों अपनी पूरी गच्ची कंप्लीट.
वो सही मारे सर मालूम तो लगने दी वो तो.
अरे तो फेंको.
अब दीदी के साथ.
दीदी तिकडे जाईन, बाहेर जाईन ते.
आपको डर नहीं लगता? आपको डर नहीं लगता? तो ऐसे झुक जाते हो, अगर ऐसे लग गए तो
ए श्रेयांश,
तुम कैच करो.
हा पाईप कोण असं ठेवला जरसा?
बोलते पागल. हाँ ठीक है.
तर वरे आमच्या टंक्या लागणार होत्या, टंक्या इकडे ठेवलेल्या आहेत, टंक्या लावल्या नाही अजून. जर काल टंक्या लागते ना, टंक्याचे पाईप.
नहीं चला.
आणि आमचे मिस्टर आणि हा श्रेयांश आमचा cricket खेळणारा cricket बॉय. आणि याचे पप्पा म्हणतात की याला क्रिकेटरच बनवायचं आहे ना श्रेयांश. आज एक बी शॉट नाही लागू राहिला.
अब देख साथ लगेगा, अब देख,
आ ये शॉट,
अब देख,
ये
पीछे खड़ा, पीछे खड़ा.
शॉट पे शॉट, शॉट पे शॉट. अरे बाप रे, अरे बाप रे. अरे यार, जब शॉट हुकून जाते अरे यार.
आप मिला पता है मुझे
पापा एक बार फेंको, पापा एक बार फेंको.
गरम असेल पण. एक बार दीदीला फेका गॅलरी मध्ये तरी त्याची चाला नाही तर.
उधर पीछे.
ये दीदीने मारा शॉट.
चांगला आहे खेळासाठी तर.
मस्त खेळायचं. मी तुम्हाला काय म्हटलं, जर जाली असली ना तर काही धोकाच नाही. पतलीशी जाली आहे ना सरियेची, काय समजलं तुम्ही? नुसतं 200 रुपयाला.
अरे
हा हा अरे हिरो आहे वो, हिरो क्रिकेटर आहे तू आहे ना श्रेयांश?
200 रुपये.
तू क्रिकेटर आहे?
हो,
पीछे का पीछे का पीछे का.
तो श्रेयांश सुपर क्रिकेटर आहे.
अरे यार
<laughs>
एक बार में, एक बार में. पापा,
बॉल आमची तिकडे गेली, खेळता खेळता श्रेयांशची बॉल तिकडे गेली. आता श्रेयांश तू आता का ना खेळशील?
मम्मी देख, पापा ने उसको कहाँ चढ़ा दिया.
त्याच्यावर चढू नका बरं त्याला. I, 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 असं काय करता?
गेंद नहीं निकालता क्या? हैं?
<laughs> भेला का तू?
अरे पापा, हाँ.
काय डर गया? <laughs>
गेंद निकाला नहीं क्या?
तू चिल्लाते तिकडे गेला तर त्याला ती पप्पा खरंच टाकून देतील का?
अगर पापा तुम्हारा बैलेंस बिगड़ गया तो?
हट, ऐसे बोलना भी नहीं. है की ना श्रेयांश? श्रेयांश मजा है.
हाँ
पहले गिरेगा तो कैसे गिरने दूंगा, मेरा हाथ टूट टूट जाएगा, मैं कैसे गिरने
<laughs> हमारा श्रेयांश दोनों बैट से खेलता है.
यहाँ से साथ साथ दिया.
श्रेयांश दोनों बैट ने खेलते हैं ना श्रेयांश? श्रेयांश
दीदी देला हुए
दीदी को देला हो. श्रेयांश
हो हो है.
हाय बोल, हाय. इधर काय?
हम बारिश में नहाएंगे.
हा पाणी आले की अंग धुजा. श्रेयांश तू बी
नहाएंगे नहाएंगे पर बारिश आएंगी तो ना.
येईल बारिश आली की येईल बारिश मध्ये अंग धुणं आहे.
और मम्मी अभी अपन
दिखाई दे तो बोलना हो.
मस्त पाण्यासारखा मोसम झालाय आता, उन्हाळ्यामध्ये पाणी येऊ राहिलंय.
मम्मी मम्मी इसके अंदर जाओ क्या?
अरे अरे बेट कुठे गेले? पाण्यात कशाला टाकली बेट? तर लेकरायला बी खेळून मस्त मजा आली एवढ्या मोसममध्ये, अशा
मैं भी जाऊंगा.
घंटे
मोसममध्ये.
अरे मेरा
अरे आए नहीं आ रहा अभी वो.
तर चला, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अंदर जाता है.
बाय.
अरे बच्चे घर पे क्या वो काले.